रामदास आठवले यांची केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागल्याने कार्यकर्त्यांनी केला डोंबिवलीत जल्लोष. केंद्रीय मंत्रिमंडळात रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांची वर्णी तिसऱ्यांदा लागल्याने झोपडपट्टी पुनर्वसन महासंघाचे अध्यक्ष माणिक उघडे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी डोंबिवलीमध्ये इंदिरा चौकात जल्लोष साजरा केला. आठवले यांना तिसऱ्यांदा केंद्रीयपद मिळाले आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमधील आनंद गगनात मावेनासा झाला होता. कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवत तोंड गोड केले. त्यानंतर नागरिकांनी लाडूचे वाटप केले. यावेळी त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. डोंबिवली पूर्वेतील इंदिरा गांधी चौकात हा जल्लोष करण्यात आला. त्याचवेळेस अनेक लाठीकाठीचे प्रदर्शनही कार्यकर्त्यांनी केले. एक वेगळा असा जल्लोष ह्या मंत्रिपदामुळे नागरिकांनी इथे साजरा केला. Bureau report, Dombivli fast.
आज आम्ही या भारत सरकार, मोदी जे एनडीएचं जे सरकार आहे आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांनी आपलं बहुमत सिद्ध करून या देशाला एक नवी दिशा देण्याचं काम त्यांनी या लोकशाही माध्यमातून केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एका दलित मागासवर्गीय संघर्ष नाईक रामदासजी आठवले साहेब यांचा अनेक वर्षाचा प्रवास, समाजात असलेली त्यांची प्रतिमा आणि त्यांचं काम हे बघून पुन्हा प्रथम पहिल्याच याच्यामध्ये त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात सामावून घेतल्याबद्दल एनडीए सरकारचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि डोंबिवलीकरांनी या ठिकाणी लाडू पेढ्याचा वाटप करून आपला उत्सव साजरा करतायत आणि आंबेडकरी समाजाला एक नवी दिशा केंद्रीय रामदासजी आठवले साहेबांच्यामुळे मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
गेली 50 वर्ष आम्ही संघर्ष काय असतो याचा प्रत्यक्ष अनुभव, याच्या प्रत्यक्ष वनवा आम्ही बघितलेला आहे. आठवले साहेबांनी जो संघर्ष केला सिद्धार्थ सावळज ते मुंबई वाया सिद्धार्थ विहार, तो आम्ही प्रत्यक्षपणे अनुभवला आहे. त्या संघर्षात आम्ही थोड्याफार फरकाने सहभागी होतो आणि आठवले साहेबांनी आपल्या कर्तृत्वातून जे शक्य नव्हतं ते शक्य करून दाखवले. सिद्धार्थ विहारमध्ये असताना आम्हाला जर वाटलं नव्हतं की आठवले साहेब एवढे मोठे नेते होतील, पण त्यांनी कर्तृत्वाने अतिशय संघर्षमय करून हे मानाचं पद मिळवलं आहे. आज भारत देशामध्ये ते तिसऱ्यांदा मंत्री म्हणून शपथ घेतात, त्याचा सर्व आंबेडकर जनतेला आनंद आहे आणि तो आनंद माणिकराव उघडे यांच्या नेतृत्वाखाली इथं जल्लोष आम्ही साजरा करतोय. आठवले साहेबांना मनपूर्वक अभिनंदन आणि पुढच्या कामासाठी शुभेच्छा.
अरे.